माझं नाव राधा नरेशराव देशमुख गाव झाडगाव तालुका राळेगाव जिल्हा यवतमाळ माझ्या घरामध्ये आम्ही एकंदरीत चार लोक आहोत आईवडील दादा आणि मी माझे आईवडील शेतमजूर आहे आणि आम्ही दोघं बहीण भाऊ शिकते आहे सध्याच माझं यवतमाळमधील सावित्री ज्योतिराव समाजकार्य महाविद्यालय या ठिकाणवरून बॅचलर ऑफ सोशल वर्कची डिग्री कंप्लीट झाली आहे आणि आता माझी दिल्लीला नोएडा शिवनादर युनिव्हर्सिटीमध्ये एम ए रुरल मॅनेजमेंट यासाठी निवड झाली आहे या, या सर्व प्रवासामध्ये एक इंडिया फाउंडेशन सोबतच माझे मित्रमंडळी सोबेत सोबतच महाविद्यालयातील प्राध्यापक वर्ग प्राचार्य आणि कर्मचारी वर्ग स आणि तसेच समाजातील काही महत्त्वाच्या लोकांचा देखील मला सहभाग लाभलेला आहे त्यासाठी मी सर्वांचे मनापासून धन्यवाद मिळते ओके okay, सर uh, दिल्लीमध्ये रुरल मॅनेजमेंट हा कोर्स आम्हाला शिकवला जाणार आहे ज्या माध्यमातून म्हणजे माझं जे स्वप्न आहे की माझ्यासारख्या विविध ज्या मुली आहेत त्यांना एज्युकेशन सिस्टीममध्ये किंवा त्या सर्व विकासाच्या प्रवाहामध्ये आणणं आणि गाव एकंदरीत गावासाठी आपण कोणकोणत्या सुधारात्मक गोष्टी करू शकतो त्याबद्दल आम्ही तिथे शिकणार आहोत मला सांगताना खूप आनंद होतो आहे की मी दिल्लीसारख्या शहरामध्ये शिकते म्हणजे शिकणार आहेत आणि एका गरीब कुटुंबातून सोबतच अशा गावातून येते ज्या गावामध्ये शिक्षणाचं महत्व कमी आहे तर मला अत्यंत आनंद होत आहे की मी दिल्लीला शिकायला जाणार आहे नक्कीच सर मी आजपासूनच तो प्रयत्न करते आहे की माझ्यासारख्या ज्या म्हणजे मागे असलेल्या मुली आहे किंवा माझ्या मागे असलेले मित्रपरिवार आहे त्यांना सुद्धा मी या मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटीच्या विषयी किंवा त्या प्रोसेसविषयी सांगते आहे आणि सुद्धा भविष्यामध्ये चांगली उंच झेप घ्यावी यासाठी मी त्यांना मार्गदर्शन करते